यंदा महाराष्ट्रात होळी गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे, ज्याला छोटी होळी असे देखील म्हणतात. आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगांचा खेळ खेळला जातो, ज्याला धुलिवंदन असे म्हणतात. धुलिवंदन चौदा मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे शुक्रवारी साजरे केले जाणार आहे. होळी ही वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरी केली जाते. होळीच्या दिवशी आपल्याला आपल्या मनातील, आपल्या जीवनातील सर्व वैगुण्य, नकारात्मक भावना पेटत्या होळीमध्ये दहन करायच्या असतात. तर वर्षातून एकदाच केले जाणारे काही अतिशय प्रभावी उपाय आज मी तुम्हाला होळीच्या अग्नी जे होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचे असतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. आजचा हा व्हिडिओ खूप माहितीपूरक असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर जे आज जे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ते उपाय करण्यापूर्वी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनात सकारात्मक भावना हवी. सकारात्मक भावनेतून केलेल्या उपायांचा फायदा होतो, पण जर मनामध्ये नकारात्मक भावना असेल तर कुठल्याही उपायाचा काहीच फायदा होत नाही. तसेच दुसरी गोष्ट, ज्या महिलांना मासिक धर्माची अडचण असेल त्यांनी यावर्षी होळीमध्ये या सर्व सामग्रीचे दहन करून फायदा नाही किंवा त्यांना असे दहन करण्याची मुभाही नाही, त्यामुळे त्यांना थेट पुढच्या वर्षाची वाट बा होळीची वाट बघावी लागेल. चला तर जाणून घेऊया काय काय उपाय आहेत. तर सर्वात पहिला उपाय आहे तो म्हणजे चंदनाचं लाकूड. जर आपण चंदनाचं लाकूड जळत्या किंवा पेटत्या होळीमध्ये दहन केलं, पेटत्या होळीमध्ये अर्पण केलं तर घरातील सर्व गृहकलेश दूर होतो, घरामध्ये सुख समृद्धी नांदते, शांतता नांदते. म्हणून या होळीला तुम्ही जरूर चंदनाचं लाकूड पेटत्या होळीमध्ये अर्पण करा. तर दुसरा उपाय आहे तो म्हणजे जळत्या किंवा पेटत्या होळ्या होळीमध्ये गौऱ्या अर्पण करणे. या गौऱ्या अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील सर्व निगेटिव्हिटी दूर होते आणि सर्वत्र समाधान नांदतं. म्हणून गौऱ्यांचा उपयोग यावर्षी तुम्ही पेटत्या होळीमध्ये नक्की करा. तिसरा उपाय मी सांगत आहे तो आहे कापूर, लवंग आणि विड्याचे पान. या तीनही गोष्टींचे एकत्रित जर आपण होळीमध्ये दहन केले, पेटत्या होळीमध्ये अर्पण केलं
तर घरात कोणी एखाद्या रोगाने
त्रासलेला असेल तर त्याला या रोगापासून मुक्ती मिळण्यासाठी नक्कीच फायदा होईल. चौथा उपाय आहे तो आहे गव्हाच्या ओंब्या. गव्हाच्या ओंब्या पेटत्या होळीमध्ये टाकल्याने कधीही घरात अन्नधान्याची कमी भासणार नाही, नेहमी अन्नधान्य हे भरभरून असेल. म्हणून या गव्हाच्या ओंब्यांचा उपाय तुम्ही नक्की करा. पाचवा उपाय आहे तो आहे हवन सामग्री. जर हवन सामग्री पेटत्या होळीमध्ये अर्पण किंवा दहन केली तर वैवाहिक जीवन खूप सुखी होते. तसेच ज्या मुलामुलींना विवाह जमण्यासाठी अडचणी येत आहे त्यांचे विवाह लवकर जमण्यासाठी या उपायाचा नक्कीच फायदा होईल. पाचवा उपाय आहे तो आहे काळ्या तिळांचा. जर काळे तीळ पेटत्या होळीमध्ये अर्पण केले तर नजरदोष, वास्तुदोष, ग्रहदोष या सर्व दोषांपासून आपल्या घराला व आपल्या परिवाराला मुक्तता मिळेल. म्हणून हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष घरात राहणार नाही. त्यापुढचा अजून एक प्रभावी उपाय आहे तो म्हणजे सुकं नारळ. एक सुकलेले नारळ जर पेटत्या होळीमध्ये दहन केले तर घरात गरिबी किंवा पैशांचे काही प्रॉब्लेम असतील ते सर्व सॉल्व्ह होतील. पैसा टिकत नसेल, आलेला पैसा बाहेर जात असेल, त्यासाठी नारळ हा एक खूप प्रभावी उपाय आहे. नारळ दहन केल्यामुळे महालक्ष्मी प्रसन्न होईल आणि घराची भरभराट होईल, घरात सुख समृद्धी नांदेल, शांतता नांदेल, समाधान नांदेल, आर्थिक अडचण काहीही जाणवणार नाही. म्हणून हा देखील उपाय तुम्ही नक्की ट्राय करा. वर्षातून एकदाच हे सर्व उपाय करण्याचा चान्स होळीच्या दिवशी आहे. हा चान्स गेल्यानंतर पुढच्या होळीलाच आपण हे सर्व उपाय करू शकतो. त्यामुळे तुम्ही यापैकी सांगितलेले जे जे उपाय शक्य आहे तुम्हाला ते ते नक्की करा. ज्याला सर्व उपाय करणं शक्य आहे त्यांनी सर्व उपाय करा आणि आलेल्या संधीचा फायदा घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जर चॅनलवर
नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.